हाय, नमस्कार. Praveen Kale. दिनांक अठ्ठावीस एकोणतीस सप्टेंबरच्या रविवार सोमवारच्या मध्यरात्री गिरीश कुबेरांच्या काकोड काकोडकरांवरून मोर्चा वळविला तो शनिवारच्या लेखांकडे. चतुरंगातील डॉक्टर आनंद नाडकर्णींच्या ऊब आणि उमेद सदरातील स्मरणरंजनी का रमते मन वाचले. खरंच माणसाच्या नॉस्टॅल्जियाच्या आनंदाचा आनंदाला सीमा नाहीत. मलाही माझ्या बालपणाच्या तरुणपणाच्या आठवणीत रममाण होताना अधिकचा आनंद मिळतो, कारण माझे मन हे गत आठवणीत जाताना माझ्या तरल भावनांवर स्वार झालेले. त्यात माझे बालपण, माझी शाळा, कुटुंब, माझे कॉलेज, तरुणपणीचे प्रेम, आकर्षण, डेटिंग्स, दुसरे आकर्षण या कैक साऱ्या गोष्टी व भावनांना आवर घालत स्मृतिसाठ्यात साठवलेले व ते आठवतानाचा आनंद कैक सुखाच्या पलीकडचा असलेला. त्यात असलेले माझ्या पूर्वीच्या डायऱ्या लिखाण, गेल्या चाळीस वर्षातील कोडॅक फोटोज, प्रिंट्स, अल्बम व आत्ताच्या मोबाईल काळातील असंख्य व अगणित फोटोंचा स्मृतिसाठा, कुटुंबापासून ते अपरिचितापर्यंतचे काढलेले. माझ्या तीस वर्षातील कार्यालयीन कामकाजाच्या आठवणींपैकी भांडूप, बांद्रा, पुण्यातील वीस वर्षांच्या काळातील माझ्या उभारीच्या रुबाबाच्या काळातील खूप उंच उंच उड्या मारण्याच्या दिवसांचे दिवसांचे नैराश्यांच्या या पाच सहा वर्षांच्या दिवसात आठवण करून स्मरणरंजन करायचे. ते दिवस पुन्हा येणे नाही याचं सु सुखद भावाविष्कार करून घ्यायचे. सगळे माझ्या स्मृतिसाठ्यांमध्ये जतन करीत असलेलो. सर्व लेख, कविता, गाणी आणि अभिवाचन हे सर्व म्हणजे सर्व माझ्या आत्ताच्या व पुढच्या प्रवासातील आनंद सोबती असणार आहेत. कारण हे असं स्मृती गाठोड्यांचं फार मोठा डेटा साठवून माझ्या मनाने स्टोरेज स्टोअर केलेलं, पण तरी या आठवणीत रममाण होताना अधिकचा आनंद देण्यास देणाऱ्या ठरलेल्या व काल आजच्या घडणाऱ्या या गोष्टीचा एक डाटा पॅक करून उद्याच्या आठवणींच्या आनंदासाठी तो सोबत घेऊन पुढे घेऊन चाललेलो. मी कुठलीही गोष्ट आठवण म्हणून कलेक्शन करायला न चुकणारा मी या स्मरणरंजनाचं स्मरण स्मरणरंजनात का रमते मन या लेखाला दिल दिलेलं उत्तर ऐकूया मग. स्मरणरंजनी का रमते मन, लेखक डॉक्टर आनंद नाडकर्णी, अभिवाचक Praveen Kale. माझ्या लहानपणी येणारे सण आणि बदलतं ऋतुमान यांचं नातं आजच्या आजच्या इतकं विजोड झालं नव्हतं. कोजागिरीच्या रात्री निरभ्र आकाशात चांदवा खुलायचा. होळीच्या सुमारास वसंताची चाहूलच नाही तर स्वाक्षरी दिसू लागायची. दिवाळीच्या वेळी प्रसन्न गारवा असायचा, धुकं असायचं, दव पडायचं. एखाद्या सकाळी गोठलेल्या दवांचे थेंब पानांना चिटकून असायचे, त्यांना म्हणायचं दहीवर. आज हा शब्द लिहितानाचा लिहितानाच गहिवरून आलं. दिवाळीच्या उत्सवात बाजार संस्कृती घुसलेली नव्हती. तोरणं घरीच बनायची, झेंडू अंगणात फुलायचे, आंब्याच्या डहाळ्या डोलत असायच्या. आमच्या घरापाठच्या छोट्या ओहोळाच्या उगमाच्या दिशेने गेलं की झाडाझुडपांमध्ये नरकासूर अर्थात कारिटे पोत्याने असायची. कंदिलाचा सांगाडा घरी बनायचा. फक्त रंगीत कागद विकत आणायचे. खळ कर करायची तांदळाची, त्याने कंदील चिटकवायचा. फराळ घरीच बनायचा आणि रांगोळी काढायचा छत्तीस किंवा बहात्तर टिपक्यांचा कागदही घरीच तयार व्हायचा. गेरूचं सारवण आणि रांगोळीचं रेखाटन, त्याला सोबत देणाऱ्या पणत्या आणि रात्री कंदिलाच्या आत लावलेल्या विजेच्या दिव्याचा प्रकाश नैसर्गिक प्रका प्रकाशात मिसळून गेलेला. हा हा हा. तुमच्यापैकी काही जण या सुरुवातीनंतर स्वतः स्वतःचे निबंध लिहितील. काही जण यापेक्षा वेगळ्या पण आपापल्या दिवाळी अनुभवाच्या प्रतिमा मनाच्या नेत्रांसमोर रेखायला लागतील. त्या आठवणींचा शेवट जर आहा हा या भावनेनं होत असेल तर त्याला म्हणायचं स्मरणरंजन अर्थात नॉस्टॅल्जिया. भूतकाळातील अनुभवांबद्दलची भावनिक ओढ अशी याची शास्त्रीय व्याख्या आहे. आपापल्या काळातल्या आठवणींची भलावण करणाऱ्या या प्रक्रियेला मनोव्यापारांमध्ये महत्त्वाचं स्थान आहे. भावनिक दृष्टीने भेडसावणाऱ्या अनुभवांचा आणि आठवणींचा मानसिक आरोग्यावर दूरगामी दुष्परिणाम होतो हे आता सिद्ध झालं आहे. स्मरणरंजन या सुखद विषयावरची वैज्ञानिक माहिती तुलनेने कमी, पण जी आहे ती महत्त्वाची आहे. स्मरणरंजनाचा आस्वाद आपण दोन पद्धतीने घेतो, एकटे असताना आणि इतर इष्टमित्रांसोबत. दोन्ही ठिकाणी महत्त्वाचे असते हा हा या स्थितीला थांबणं आणि नवी आठवण आळवणं. तसं झालं तर चित्तवृत्ती उल्हा उल्लसित होतातच, पण स्वयंचलित मज्जासंस्थासुद्धा मस्त आरामात सुखावते. पण मनाने तेव्हा आणि आत्ता अशी तुलना केली आणि दोन्ही किंवा एका अवस्थेसाठी तीव्र तक्रार आणि नाराजी असेल तर स्मरणरंजनाची भट्टी बिघडते. भूतकाळाला आदर्श असं बिरुद बहाल केलं की वर्तमानाचा स्वीकार कमी प्रतीचा होतो. पुन्हा आठवणी कडूगोड दोन्ही असतात. काय गिरवायचं, कशाची उज उजळणी करायची हे त्या त्या माणसाच्या हातात. कृष्णाकाठी कुंडल आता पाहिली पहिली उरले नाही असं म्हणत हळहळत राहायचं की आजही कृष्णाकाठची भरली वांगी मस्त खायची. वास्तवाचा स्वीकार करण्यासाठी बळ देते ते निरोगी स्मरणरंजन. बदल तर होता होत राहता राहणार. या आठवणी मला सांगतात की मी बद बदलांना सामोरं जाऊ शकतो. चांगला किंवा वाईट असे शिक्का न मारता वर्तमानाला स्वीकारू शकतो. असं भूतकाळाचं मूल्यमापन असेल तर डोपमाइन आणि ऑक्सिटोसिनसारख्या मेंदू रसायनावरही सुपरिणाम होतो. मात्र भूतकाळात अत अतिप्रमाणात रमण्याची प्रवृत्ती वास्तवापासून पलायन करायला मदत करते. हा झाला टॉक्सिक नॉस्टॅल्जिया. आमचा काळ ग्रेट आणि आज कशी सगळीकडे वाट लागली आहे असं आख्यान लावणारं सांप्रत काळातील सर्व सोयी उत्तम पद्धतीने वापरत असतात. पण स्मृती कधीच कायम निष्ठावान नसते. माणसाचे विचार या स्मृतींमधले काही भाग अधोरेखित करतात तर काहींना धूसर बनवतात. त्यामुळे विशिष्ट स्मृती आपण ठशीवपणे लक्षात ठेवतो. एवढंच नाही तर त्यांच्याबद्दलचं स्वतःचं मत पक्कं करण्यासाठी पुन्हा त्या स्मृतींचाच वापर करतो. माझ्या वडिलांमुळे माझं बालपण करपलं असं म्हणणारे निरोगी नॉस्टॅल्जियाचा वापर करत नसतात. माझे वडील इतरांपेक्षा खूप कडक वागायचे, पण आतून प्रेमळ होते, असं जर स्पष्टीकरण असेल तर त्याचा फायदा होतो. वैयक्तिक वैयक्तिक नातेसंबंधाच्या सर्व आठवणींना ते तत्व लागू होतं असं संशोधक सांगतात. माणसं आभासी जगांमध्ये म्हणजे स्क्रीनमध्ये जितकी रमतील तेवढा प्रत्यक्ष अनुभवाच्या आठवणी मर्यादित आणि फिक्या होतात, असा एका पाहणीचा निष्कर्ष आहे. म्हणजे निरोगी आनंददायी अनुभवांची प्रत्यक्ष निर्मिती हे कौटुंबिक मनस्वास्थ्यासाठीचं एक महत्त्वाचं साधन झालं आहे. घरातील लहान मुलांच्या मनावरचे स्मृती ठसे ही त्यांच्या उद्या उद्याच्या आयुष्याची शिदोरी आहे. ओरखडे काढणाऱ्या आठवणी राह लक्षात राहतात. समाधानाच्या आठवणींची लेणी कोरावी लागतात. एका कुटुंबातले सदस्य किंवा एकेकाळी जवळ असणारे मित्रसहकारी एकत्र येतात तेव्हा त्यांची मैफल रमते, कारण स्मरणरंजन इतरांसोबत अनुभवून त्याचं सामूहिक पुनःप्रत्यय नात्यांना नव नवा रंग देतो. छिछोरे या चित्रपटात काहीशी फिल्मी पद्धतीने हेच दाखवलं आहे की स्मरणरंजनामुळे ते मित्र खडतर वास्तवाला सामोरे जाऊ शकतात. स्मरणरंजनावर अनेक ब्रँड्स बाजारात यशस्वी ठरले आहेत. पार्लेजी बिस्किट हे त्याचं एक ठळक उदाहरण आहे, कारण खाद्यानुभव हा स्मरणरंजनाचा दिंडी दरवाजा आहे. वास, चव, दृश्य, स्पर्श, ध्वनी यांनी सालंकृत अशी खवय्येगिरी कायमची लक्षात राहते. मी वै वैद्यकीय शाखेचं शिक्षण घेत होतो तो मुंबईतल्या पावभाजीच्या उद्याचा उदयाचा काळ होता. आमच्या केईम रुग्णालयासमोर त्याचं एक आद्यस्थान होतं. ती दृश्ये कायमची स्मरणात आहे. खडीभाजी नावाचा एक प्रकार होता. मसाला बन मस्का नावाची एक साईड डिश होती. आहा, परळच्या पावभाजीच्या तुलनेसाठी ताडदेवचा सरदार विटीला कॅननच्या दांडेकराची पावभाजी झाली सुरू रंजन साखळी. स्मरणरंजनाचं दुसरं महाद्वार आहे कुटुंब. माझी या जातीचे मज भेटू कोणी असे तुकोबा म्हणतात. ही अट पूर्ण करतं कुटुंब आणि त्यानंतर शाळा महाविद्यालयातील मित्रमैत्रिणी. जगातल्या सर्व रियुनियन्स अर्थात पुनर्भेटीचं इंधन पुरवतं स्मरणरंजन. अभ्यासकांनी या प्रक्रियेची प्रमुख अंगे कोणती तेही सांगितलं आहे. वैयक्तिक स्मरणसाठा, त्या काळातील सार्वत्रिक अनुभव साहित्य यामध्ये सामाजिक सांस्कृतिक तपशील तसंच निसर्गाचं वर्णन प्रामुख्यानं होतं. स्मरणरंजनात मित्रमंडळी एकमेकांचे शब्दचित्र काढतात, कधी अर्कचित्र चित्र रंगवतात, पण हे सारं निर्विष असणं महत्त्वाचं. सध्याच्या आयुष्यात आपण समाधानी की असमाधानी यावर या स्मरण स्मरण प्रक्रियेचा बाज अवलंबून असतो, कारण स्मरणाबरोबर भावना येतातच. त्या भावना सद्यकालीन भावनांबरोबर जसं जर समाधानाने बागडल्या तर गदिमांच्या बामणाचा पत्रासारखं स्मरणचित्र तयार होतं. तीन चारशे वर्षांपूर्वी नॉस्टॅल्जिया हा शब्द तयार झाला होमसिकनेस या शब्दावरून. घराच्या आर्त आठवणी असा त्याचा अर्थ. काबुलीवाला चित्रपटातील ए मेरे प्यारे वतन या गाण्यातील भावना दाखवणारा शब्द होता तो. कालांतराने जखमा करणाऱ्या भळभळणाऱ्या आठवणींना या सुखद व्याख्येतून वगळण्यात आलं आणि ती संज्ञा सकारात्मक होत होता आनंददायी बनली.
स्मरणरंजनाचा मानसोपचारासाठी वापर या विषयावर मजेदार प्रयोग करण्यात आले. भावनिक स्थितीला उभारी देण्यासाठी, स्वप्रतिमा सुदृढ करण्यासाठी तसेच सामाजिक सांस्कृतिक एकटेपणाची भावना कमी करण्यासाठी खास करून गटउपचारांमध्ये स्मरणरंजन वापरलं जातं. काळ काही पुन्हा फिरून येत नाही, त्यामुळे आता हे कधीच घडणार नाही या सत्याचा स्वीकार करावा लागतो. स्मरणरंजनाला प्राणवायू देणारा एक कौटुंबिक प्रयोग आम्ही रचला होता. शिक्षण, व्यवसाय, लग्न इत्यादी कारणांनी बाहेर घराबाहेर पडलेला आमचा मुलगा, मुलगी आणि आम्ही पती पत्नी यांनी बारा वर्षापूर्वीचे आमचे दोन दिवस पुन्हा रचले. आम्ही जशी एकत्र धमाल करायचो तो ते सगळं पुन्हा केलं. आम्ही खेळ खेळलो, खास ठिकाणी जेवलो. मी निगुतीने बनवलेले दडपे पोहे घरी झाले, गाणी गायली केली गेली. दोन्ही मुले माझ्या कुशीत घुसून झोपली. प्रचंड लोळलो, डोळ्यात पाणी येईपर्यंत हसलो. स्मरणरंजनाच्या एका आवर्तनाला आम्ही झळाळी तर दिलीच, पण आमचं एकांबरोबरचं नातं एकमेकांबरोबरचं नातं त्या दोन दिवसांनी अधिक घट्ट केलं. या समारंभाला येताना आमची मुलगी तिच्या छोट्या मुलाला म्हणजे नातवाला घेऊन आली नाही. त्याच्याबरोबरच्या वेगळ्या स्मरणरंजन सहलीची आखणी करून तीही नंतर संपन्न झाली. आठवणी आळवताना दोन वेगवेगळ्या शैली वापरल्या जातात. एका शैलीमध्ये सांगणारा मी नायक असतो असतो. ती आठवण मीपणाभोवती फिरत राहते. सांगणाऱ्या आणि ऐकणाऱ्याचं मनस्वास्थ्य फुलवणाऱ्या शैलीमध्ये आठवण केंद्रस्थानी असते. सहभागी व्यक्तींच्या वृत्ती आणि कृतीचा प्रवास उलगडलेला असतो. आठवणी सांगताना त्यातला बोध किंवा शिकवण सांगून त्याची नीतिकथा बनवण्याची जरुरी नसते. अगदी छोटी का असेना, प्रत्येक आठवण जोडणारी असावी. निरागस आनंदाच्या भावनेवरच तिने समेवर यावं. खूप वर्षांपूर्वीची गोष्ट. लँडलाईनचे दूरध्वनी होते तेव्हाचे. काही कारणाने गायिका आरती अंकलीकरच्या घरी फोन केला. ज्यांनी फोन उचलला त्या गोड आवाजात म्हणाल्या, मी तिची सासू बोलते, सुमती, सुमती टिकेकर. मोठाच लाभ झाला माझा, तुमचा आवाज कानावर पडला. मी म्हणालो, माझी आई आणि माझ्या सासूबाई तुमचं एक गीत गातात, त्यामुळे ते माझंही आवडतं झालं. कोणतं हो? त्यांनी विचारलं. आठवणी दाटतात धुके जसे वितळावे, जे घडले ते सगळे सांग कसे विसरावे. मी सांगितलं आणि सुमतीबाईंनी फोनवरून अगदी उत्स्फूर्तपणे ते गाय गाणं मला गुणगुणून दाखवलं. अजूनही त्या सुरांची सोबत आहे. हा हा हा. धन्यवाद.